येवला विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनराव भुजबळ यांच्या अथक प्रयत्नातून साकार होत असलेल्या येवला शहरातील शिवसृष्टीमध्ये विराजमान होण्यासाठी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधिष्ठित भव्य दिव्य पुतळ्याचे येवला शहराकडे आगमन होत असताना नाशिकवरून महाराजांचे भव्य दिव्य पुतळा असलेल्या अतिशय आकर्षक पद्धतीने फुलांच्या माळांनी सजवलेल्या ट्रकवरील रथयात्रेचे विंचूर तीन पाटीवर विंचूर लासलगाव पंचक्रोशीतील हजारो शिवप्रेमी सकाळपासूनच महाराजांच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत उपस्थित होते. अखेर विंचूर येथे महाराजांचे आगमन होताच सनईच्या मंजूळ स्वरात बँड पथकाच्या सुमधुर वाद्यात फुलांची उधळण करत फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, दिलीप खैरे यांचेही यावेळी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी भाऊसाहेब भवर, अशोकराव नागरे, पांडुरंग राऊत, विनोद जोशी, विंचूरचे सरपंच सचिन दरेकर, डी के जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर पवार, विलास गोरे, बाळासाहेब पोंड, अनिल सोनवणे, राष्ट्रवादी महिला जिल्हा प्रमुख प्रेरणाताई बलकवडे, मेघाताई दराडे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला निफाड पूर्व तालुकाध्यक्ष सुरेखाताई नागरे आदी पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तींनी उपस्थित राहून महाराजांचे दर्शन घेतले. तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित राहून महाराजांच्या जयघोषाने परिसरात नवचैतन्य निर्माण झाले होते. येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते छगनराव भुजबळ यांनी मतदारसंघातील अनेक जिव्हाळ्यांच्या प्रश्नांसोबतच दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या येवला येथील मुक्तिभूमी विकास कामानंतर भव्यदिव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीचं निर्माण होत असताना मतदारसंघात महाराजांचे आगमन होताच क्षणीच आनंदाचे वातावरण झाले आहे. यावेळी विंचूर येथील भुजबळ साहेबांच्या संपर्क कार्यालयाचे प्रमुख आनंद विंचूरकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थित सर्वांचा आभार मानले आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.
बोकडदरे असेल, म्हसोबाचा माता असेल आणि विंचूर या ठिकाणी विंचूरच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, भुजबळ साहेबांवर प्रेम करणारे सर्वच मान्यवर या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचं अभिवादन करण्याकरता या ठिकाणी हजर राहिलेत. त्याबद्दल प्रथमतः मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून सर्व ग्रामस्थ आणि मान्यवर यांचे या ठिकाणी खूप खूप असे आभार व्यक्त करतो. गेल्या वीस वर्षापासून येवला लासलगाव मतदारसंघामध्ये भुजबळ साहेब या ठिकाणी विधानसभेचे सदस्य म्हणून आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचा विकास कसा होईल याच्या प्रयत्नामध्ये असून साहेबांनी जो शब्द दिला होता दोन हजार चार साली की मी येवल्यामध्ये पहिलं पाण्याचं काम करणार, ते दरसवाडी डोंगरगाव कालवा जवळजवळ एकशे साठ किलोमीटर पाणी यावर्षी येवल्यामध्ये पोचलं आणि त्याचं जलपूजन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण पाहिलेलं आहे. गेल्या वीस वर्षापासून न भूतो न भविष्यती या मतदारसंघाचा विकास म्हटलं तर रस्ते असेल, पाणी असेल, प्रामुख्याने वीज असेल. आता मागच्याच पंधरा दिवसापूर्वी सहाशे चौऱ्याण्णव कोटीचं रस्त्यांचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते आपण विंचूर या ठिकाणी केलं. लासलगाव विंचूर रस्ता चौपदरीकरण, त्याचबरोबर मसोबा माता ते सारोळेतडी खेडले जुंगेकडे जाणारा जो पुन्हा हायवेला मिळणारा रस्ता आहे त्या रस्त्याचं एकशे चौतीस कोटीचं भूमिपूजन या ठिकाणी आपण साहेबांच्या हस्ते केलं. म्हणून जो विकास आपल्या मतदारसंघामध्ये झालेला आहे तो न भूतो न भविष्यती असा विकास पाठीमागे झाले नाही, पुढेही झाला नाही, असा विकास या ठिकाणी आज आपण आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी येवल्यामध्ये शपथ घेतली होती त्या ठिकाणी मुक्तभूमीचं काम साहेबाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याच धर्तीवर आज शिवसृष्टी शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये जेही काही त्यांचे सैनिक असतील त्यांचा सर्व इतिहास या ठिकाणी आपल्याला शिवसृष्टीच्या रूपामध्ये येवल्यामध्ये दिसणार आहे. म्हणून जे काही आपला विकास घडतोय त्याच्या आपण सर्व साक्षीदार आहोत आणि आपण सर्वांनी याही पुढे विकास करण्याकरता साहेबांच्या पाठीशी उभं राहावं, खंबीरपणे उभं राहावं अशी मी सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.